विद्यार्थी मित्रांनो, kalabharti art of Teachingमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अनेक अपडेटपैकी, अनेक माहितीपैकी एक नवीन अपडेट आलेली आहे, अर्थात नोटीस क्रमांक चार विषयी. नेमकं नोटीस क्रमांक चारमध्ये काय सांगितलेलं आहे आणि हा इन्स्टिट्यूशनल राऊंड झाल्यानंतर त्यामध्ये काही एक्सटेन्शन करण्यात येणार आहे का, या संदर्भातली माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शिवाय विद्यार्थी मित्रांनो, ॲडमिशन जर कुठे झालं नाही तर आपण काय करणं गरजेचं आहे, शिवाय स्कॉलरशिप हा एक महत्त्वाचा विषय आहे आणि याच विषयाला घेऊन आपण माहिती घेणार आहोत. मात्र ही माहिती पुढे घेऊन जाण्याअगोदर एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले नसेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती पाठवा. चला तर अधिक वेळ न घेता आपण ही माहितीला सुरुवात करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ही नोटीस आलेली आहे तेवीस बारा दोन हजार बावीस रोजी आणि नोटीस क्रमांक चार या ठिकाणी म्हटलेला आहे आणि instruction to the candidate and institutes for the extended institutional round third, अर्थात तिसरा राऊंड जो आहे तो अधिक या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे आणि ही सूचना केवळ बी एड यासाठी दिलेली आहे. प्रेफरन्स नंबर आहे आणि या नोटीसमध्ये असं म्हटलेलं आहे की इन the notice क्रमांक तीन तीनमध्ये ज्या पद्धतीने म्हटलेलं होतं, round three mention in the reference above the following schedule of the institutional level round three for B Ed course was given. अर्थात तिसरा जो शेड्यूल आहे किंवा तिसरा इन्स्टिट्यूशनल राऊंड जो आहे त्या इन्स्टिट्यूशनल राऊंडबद्दल आपल्याला सर्वांना माहिती आहे की त्या इन्स्टिट्यूशनल राऊंड कधी लागणार आहे, त्याचं रजिस्ट्रेशन कराय कधी करायचं आहे, या संदर्भातली माहिती यांनी या ठिकाणी दिलेली आहे. अर्थात विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपण कॅप रजिस्ट्रेशन करत होतो किंवा नवीन जे काही आपण कॉलेज राऊंडसाठी जात होतो तिसऱ्या इन्स्टिट्यूशनल राऊंडसाठी, त्यामध्ये जी काही जुनी माहिती आहे ती अशी आहे की कोर्स नंबर दिलेला आहे स बी एड आणि आपल्याला जे काही ऑप्शन्स फॉर्म भरायचे होते किंवा कॉलेज चॉईस जी आहे ती आपल्याला त्या ठिकाणी द्यायची होती, तर ती जेव्हा सेकंड राऊंड झाल्यानंतर मी अनेकदा ही गोष्ट म्हटलेलं होतो की वीस ते बावीस याच दरम्यान आपल्याला कॅन्डिडेट जे आहे किंवा आपली इन्फॉर्मेशन जी आहे त्या ठिकाणी फिल करायची आहे. शिवाय कॉलेज ऑप्शन्स जी आहे ती सुद्धा या ठिकाणी द्यायची होती. त्यानंतर तेवीस तारखेपर्यंत कॉलेजच्या कॉलेज स्वतः मेरिट जे आहे ते जनरेट होणार होतं आणि कॉलेजच्या कॅप पोर्टलवर ही आपण सगळी माहिती पाहू शकत होतो. इवन किती जागा शिल्लक आहे, प्रत्येक कॉलेजला किती मेरिट यादी लागणार आहे किंवा किती नंबरवर आपण आहोत, ही सगळी माहिती पाहत असताना आणि खरं तर तेवीस ते सत्तावीस याच कालावधीमध्ये ज्या ज्या कॉलेजमध्ये व्हॅकंट सीट आहे, ज्या जे रिझर्वेशन्स त्या ठिकाणी आहे, ज्या विषयाचं जागा त्या ठिकाणी आहे, त्याच विषयानुसार प्रत्येक कॉलेज त्या कॅन्डिडेटला कॉल करत होते आणि ॲडमिशन घेण्यासंदर्भात सूचना करत होते आणि तीस तारखेपर्यंत ही कट ऑफ या ठिकाणी लागणार होती, या संदर्भातली ही सूचना होती. मात्र यामध्ये मुख्य करून एक अपडेट करण्यात आलेली आहे सी ई टी सेलकडून, ती अशी आहे की पुन्हा एकदा तिने त्यामध्येच टेबल क्रमांक दोन दिलेला आहे आणि बी एडसाठी त्यांनी असं म्हटलेलं आहे की एक्सटेन्शन म्हणजे वाढीव तारीख जी आहे, वाढीव वेळ या ठिकाणी दिलेला आहे आणि त्या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांचं कुठेच ॲडमिशन झालेलं नाही, अनएडेड ॲडमिटेड कॅन्डिडेटसाठी सूचना आहे की ते पुन्हा एकदा त्यांचा फॉर्म जो आहे तो एडिट करू शकता. त्यानंतर कॉलेज चॉईसेस जे आहेत ते त्या ठिकाणी पुन्हा देऊ शकतात. पुन्हा एकदा कॉलेज इन्स्टिट्यूशनल राऊंडला त्यांचं नाव जे आहे ते त्या ठिकाणी जाणार आहे. शिवाय दुसरी गोष्ट अशी आहे विद्यार्थी मित्रांनो की एखाद्या विद्यार्थ्यांनी जर कॅप रजिस्ट्रेशन केलेलंच नसेल, मात्र त्याचं सी ई टी एक्झाम झालेली असेल, तर असे विद्यार्थीसुद्धा अठ्ठावीस तारखेपासून तर एकोणतीस तारखेपर्यंत या कालावधीमध्ये पुन्हा as per the table number two as per the table number two पुन्हा एकदा सव्वी अठ्ठावीस तारखेपर्यंत पर्यंतपासून तर एकोणतीस म्हणजे अठ्ठावीस ते एकोणतीस आहे आणि या दोन कालावधीमध्ये पुन्हा एकदा ॲप्लिकेशन्स जे आहे ते त्या ठिकाणी एडिट करू शकता आणि जे काही आवश्यक चेंजेस असेल त्या ठिकाणी त्यांना सुविधा देण्यात आलेली आहे. आता पुढे जे म्हटलेलं आहे की कॉलेज पुन्हा जनरेट करेल यादी एकोणतीस तारखेला, म्हणजे याचा अर्थ असा आहे की इन्स्टिट्यूशनल राऊंडला जी प्रोसिजर होती तीच प्रोसिजर या राऊंडसाठी सुद्धा किंवा एक्सटेंडेड केलेल्या राऊंडसाठी सुद्धा राबवण्यात येणार आहे. That is the clear. आणि एकोणतीस तारखेला पुन्हा एकदा कॉलेज जे आहे ते जनरेट करेल, अर्थात हे कॅपच जनरेट करतं, मात्र ॲज पर the जागा ज्या शिल्लक आहेत, ज्या व्हॅकंट जागा आहेत त्या व्हॅकंट जागेच्या नुसारच कॉलेज जे आहे त्या मेरिट यादीमधून, कॅपच्या मेरिट यादीमधून विद्यार्थ्यांना कॉल करत असतात किंवा त्यानुसार ॲडमिशन त्या ठिकाणी प्रदान होत असते. आता एकोणतार एकोणतीस तारखेला जर एखादी यादी कॉलेजकडून जनरेट झाली तर आपल्याला एकोणतीसपासून तर तीसपर्यंत त्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं आहे आणि तीस तारखेला कट ऑफ लिस्ट लागणार आहे आणि यानंतर कोणतंही ॲडमिशन होणार नाही. हा एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे या सी ई टी सेलने कॅन्डिडेट आणि जे काही कॉलेजेस असतील त्यांना या पद्धतीने या ठिकाणी सांगितलेला आहे. अर्थात विद्यार्थी मित्रांनो, इन्स्टिट्यूशनल किंवा कॉलेज राऊंड झाल्यानंतर सुद्धा अनेक संख्येने असे विद्यार्थी आहेत की ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे, मात्र ह्या सगळ्या टेक्निकल प्रोसेसमध्ये त्यांना ॲडमिशन घेता आलेलं नाही. मग अशा विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा एक नवीन संधी या नोटीसद्वारे देण्यात आलेली आहे. त्यामुळं हजारो जे विद्यार्थी असतील की ज्यांना अद्यापपर्यंत B.Ed ॲडमिशन मिळालेलं नाही किंवा काही टेक्निकल अडचणी अडचणींमुळं त्यांना ॲडमिशन घेता आलेलं नाही किंवा काहीतरी कारणांमुळं कॉलेजकडून रिजेक्ट झालेले असतील, असे सर्व कॅन्डिडेट या कालावधीमध्ये ॲडमिशन त्या ठिकाणी घेऊ शकतात. हा एक महत्त्वाचा भाग. शिवाय विद्यार्थी मित्रांनो, जर तुमच्याकडे ई डब्ल्यू एस असेल तर वाढीव प्रत्येक कॉलेजला पाच जागा, शंभरचं इंटेक असेल तर त्या ठिकाणी दहा जागा दिलेल्या आहेत. त्यामुळं अशा कॉलेजेसमध्ये तुम्ही सुद्धा जाऊन आपला क्लेम त्या ठिकाणी करू देऊ शकता. मात्र त्यासाठी तुमच्याकडे ई डब्ल्यू एस अर्थात इकॉनॉमिकल वीकर सेक्शनचं तुमच्याकडे सर्टिफिकेट्स असणं आवश्यक आहे. तर ही आहे अपडेट आणि यासोबत एक अपडेट तुम्हाला द्यायची आहे विद्यार्थी मित्रांनो, ती अशी आहे की समजा कोणत्याही कारणास्तव तुम्हाला ॲडमिशन मिळालेलं नाही तर घाबरून जाण्याचं कारण नाही, ही सुविधा आहे. मात्र एक लक्षात घ्या की पुन्हा एकदा तेवीस चोवीससाठीचं जे आहे B.Ed कॅप च्या संदर्भातलं नोटीस त्या ठिकाणी निघणार आहे. कदाचित यावर्षी जर ॲडमिशन झालं नाही तर पुन्हा एकदा सी ई टीची तयारी जी आहे ती तुम्हाला त्या ठिकाणी करावी लागणार आहे. एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की सर्व काही B.Ed नाही, त्यामुळं होपफुली आनंदाने पुढची प्रोसिजरसुद्धा तुम्ही व्यवस्थित राबवू शकता. एक अडचण अशी अनेकदा विचारण्यात आलेली आहे की समजा Admission process जर आहे ती ओपनमधून झालेली असेल किंवा अलॉटमेंट वेगळी असेल आणि आम्ही जर एखाद्या स्कॉलरशिपसाठी पात्र असू, आम्ही कॅटेगरीमध्ये असू, तर आम्हाला स्कॉलरशिप मिळू शकते का? विद्यार्थी मित्रांनो, ज्या ठिकाणी मॅनेजमेंट सीट आहे त्या सीटला स्कॉलरशिप मिळत नाही. मात्र तुम्ही कॅप थ्रू आणि बाय नियम जाणार आहात आणि तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल आणि सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल, व्हॅलिडिटी तुमच्याकडे असेल तर नक्कीच महा डी बी टी या पोर्टलवर जाऊन तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भरू शकता. शिवाय स्कॉलरशिपही तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकते, त्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही. मात्र स्कॉलरशिपचा फॉर्म भरणं हे जरा थोडंसं किचकट प्रक्रिया आहे, त्यामुळे सायबर कॅफे किंवा तुमच्या कॉलेजमध्येच जर स्टुडंट हेल्प सेंटर असेल आणि ते त्या ठिकाणी जर स्कॉलरशिपचे फॉर्म कोणी भरून देत असेल तर नक्कीच त्या गोष्टीचा फायदा त्या ठिकाणी घेणं अपेक्षित आहे. जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीचे आहेत आणि ज्यांना ज्यांची परिस्थिती ही आर्थिक व्यवस्थित नाही आहे किंवा कमकुवत आहे असे विद्यार्थीसुद्धा छत्रपती शाहू महाराज स्कॉलरशिप त्या ठिकाणी प्राप्त करू शकतात. हा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करताना M S C, M A, M Com appear म्हणून टाकलेलं आहे आणि काही कारणास्तव त्यांना दिलेलं नसेल तर त्यांनी एकोणतीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस या का या दरम्यान एडिट करू शकता. अर्थात विद्यार्थी मित्रांनो, मिनिमम क्वालिफिकेशन हे बी एडचं ग्रॅज्युएशन आहे. जरी तुम्ही M S C, B A किंवा एम कॉम ॲपियर टाकलं तरी कॉलेजला देणं त्या ठिकाणी बंधनकारक आहे, कारण सी ई टीच्या मार्क्सनुसार तुम्ही ॲडमिशन त्या ठिकाणी घेत असतात आणि बेसिक क्वालिफिकेशन हे ग्रॅज्युएशन लेवल आहे, त्यामुळं कॉलेजेसनी सुद्धा त्यांना ॲडमिशन या ठिकाणी देणं गरजेचं होतं. तर ही होती विद्यार्थी मित्रांनो सर्व अपडेट्स की तुमच्यापर्यंत पोहोचवणं थोडंसं आवश्यक वाटत होतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली या संदर्भात आपले कॉमेंट्स नक्कीच कळवा. प्रत्येक कॉमेंटचं प्र-, उत्तर देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. मात्र जाता जाता एक विनंती आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती पाठवा. चला तर पुन्हा एकदा एक नवीन अपडेटसह मी तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.